नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 6 जानेवारी. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दिनांक 8 ते 12 जानेवारी या दरम्यान राज्यात हवामान भाग बदलत ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. सदर काळात नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, पुणे व कोकणात या दिलेल्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरत्या थोडा वेळ पावसाच्या तुरळक ते हलक्या सरी पडण्याची शक्यता राहील. स्थानिक वातावरण तयार झाले नाही तर पावसाची शक्यता नाही. तसेच परत दिनांक 16 ते 21 जानेवारी या तारखेदरम्यान परत राज्यात भाग बदलत हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. सध्या तरी या काळात पावसाची शक्यता दिसत नाही, पण मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दिनांक 16 जानेवारी रोजी एक प्रभावी WD उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड इथून जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील काही राज्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता असून सदर WDच्या प्रभावामुळे दिनांक 20 जानेवारीपासून पुढे एखादा दिवस राज्याच्या खानदेश, विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहू शकते. या काळात वातावरणात अचानक बदल झाल्यास त्याबद्दल मी पुढे आपणाला माहिती देईन. तसेच मी दिनांक 27 व 29 डिसेंबर रोजीच्या अंदाजात आपणाला कल्पना दिली होती की 1 जानेवारी रोजी मुंबई व उपनगरात, पुणे, नाशिक, पालघर, डहाणू या जिल्ह्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार पावसाचे थेंब पडण्याची शक्यता राहील असे सांगितले होते. त्याप्रमाणे मुंबईत पाऊस पडला व परवापर्यंत या जिल्ह्यांच्या एखादे दुसरे ठिकाणी पण हलका पाऊस पडला आहे. त्यानंतर काही जणांनी पावसाबद्दल सारवासारव करताना दिसून येत आहे. तसेच दिनांक 4 जानेवारी रोजी पुणे, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडल्या आहेत. तसेच मी दिनांक 31 डिसेंबर रोजी सन 2026चा पावसाबद्दल अंदाज दिला असून त्याप्रमाणे काही संस्थांनी तशाच प्रकारचा प्राथमिक हवामान अंदाज वर्तविला आहे. त्यांनी पण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात पावसाचे प्रमाण कमी राहील असे सांगितले आहे. यावरून असे दिसून येते की मी दिलेल्या अंदाजाला पुष्टी मिळत आहे. तसेच राज्यात दिनांक 11 जानेवारीपर्यंत विदर्भ, मराठवाडा या विभागात थंडीचे प्रमाण जास्त राहणार असून त्यानंतर या विभागात थंडीचे प्रमाण काही दिवस थोडे कमी होईल. राज्याच्या इतर भागात थंडीच्या प्रमाणात चढ उतार पाहावयास मिळेल. तसेच राज्याच्या बऱ्याच भागात पहाटे दव धुके पाहायला मिळेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.